घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 3 जूनच्या जबरदस्त भागामध्ये आता रणदिवे कुटुंबात दडलेलं खूप मोठं सत्य समोर येणार आहे. हो, अगदी 30 वर्षापूर्वीचं सत्य, पार्वती मेलेली नाहीये तर जिवंत आहे, हे एका डायरीमधून सिद्ध झाले. आणि या सगळ्यामागे आता कोण आहे किंवा पार्वती जिवंत असून सुमित्रा ह्या घरात कशी, मग नक्की काय घडले आणि जिवंत पार्वती आहे कुठे, असं नक्की काय घडले 30 वर्षापूर्वी आणि या सगळ्यामागे कोण आहे आणि सुमित्राने आपल्याला या घरात स्थान मिळवण्यासाठी नक्की काय केलंय, अशा खूप काही प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. इकडे सौमित्राचा फोन आलेला असतो. मग ऋषिकेश फोन आता ओवीला देतो आणि मग सौमित्र आणि आता अवंतिका म्हणतात, आमच्या छोट्या प्रिन्सेसला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. तुझं गिफ्ट आम्ही पाठवून दिलेलं आहे, तुला लवकरच ते गिफ्ट मिळेल. यावरती ओवी म्हणते, thank you, gift तर मला मिळालंच असतं, पण तुम्ही आला असतात ना तर बरं झालं असतं. तुम्ही आला असतात तर गिफ्टपेक्षा जास्त आनंद मला झाला असता. त्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, हो हो, ही तर गोष्ट बरोबरच आहे, ओवी बरोबर बोलते. का रे, तुम्ही दोघं का नाही आलात? यावरती आता ऋषिकेश म्हणतो, तुम्हाला काय घोडे आणि वारात घेऊन आता आमंत्रण द्यायला हवं होतं की काय? यावरती आता इकडे सौमित्र म्हणतो, नाही रे दादा, तुला माहिती आहेत ना इकडचे व्याप इतके वाढलेत ना, तो कधीही वेळ मिळाला ना की नक्कीच मी येऊन जाईन. ऋषिकेश म्हणतो, ये की, अरे आठवण येते तुझी आणि भेटलं ना एकमेकांना की जरा बरं वाटतं. असं म्हणत ऋषिकेश या सगळ्यामध्ये त्याच्याशी बोलत असतो. तोपर्यंत जानकी सुमित्राच्या रूममधून बाहेर येते. ज्या वेळेला जानकी बाहेर येते आणि त्याच वेळेला सौमित्र म्हणतो, वहिनी कुठे आहे? त्यावरती ऋषिकेश म्हणतो, बोल, तुझी वहिनी आलेली आहे, तू बोलून घे. मग आता जानकी फोन घेते आणि हॅलो भाऊजी, तुम्हाला काय इकडे येण्यासाठी आमंत्रण देण्याची खरंच गरज होती का? तुम्ही का नाही आलात बरं? म्हणजे ओवीचा बड्डे तर तुम्ही यायला हवं होतं ना, मी तुमच्यावरती रागवलेली आहे. यावरती सौमित्र म्हणतो, वहिनी तू रागवू नकोस, आम्ही वेळ मिळाला की नक्की येणार आहोत. अवंतिका म्हणते, हो ना, आज तर आम्ही ओवीच्या वाढदिवसाला फोन केलेला आहे, पण एक दिवशी आम्ही नक्कीच येऊन तुम्हाला भेटू. जानकी म्हणते, अच्छा, म्हणजे ओवीचा वाढदिवस आहे म्हणून फोन केलात तर, म्हणजे तुम्हाला आम्हाला भेटण्याची, आमच्याशी बोलण्याची अजिबात इच्छा नव्हती तर. यावरती आता इकडे सांगायला लागते अवंतिका, वहिनी वहिनी अहो तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, असं काही नाही आहे, आम्ही लवकरात लवकर तुम्हाला भेटायला येणारच आहोत. असं म्हणत अवंतिका आता बोलत असते आणि जानकी सांगते, तुम्ही या, पण मी तुमच्यावरती खूप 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 रागावलेली आहे. म्हणजे आता तुम्ही गेल्यापासून फोन नाही, भेट नाही, तर आम्हाला तुम्हाला भेटायची इच्छा होते, तुम्ही लवकरात लवकर येऊन भेटा की.
सो यावरती आता अवंतिका सांगते, हो वहिनी, अजिबात काही काळजी करू नका, आम्ही तुम्हाला लवकर भेटायला येऊ, असं म्हणत जानकी आता लटक्या रागाने दोघांना बोलत असते आणि लवकरात लवकर घरी या म्हणजे आपली सगळ्यांची भेट होईल हे सुद्धा सांगत असते. तोपर्यंत फोन ठेवल्यावरती सौमित्रचा फोन झाल्यावरती सारंग आपल्या ओवीला जवळ घेतो आणि ओवी तुला वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा असं म्हणायला लागतो. ओवीसुद्धा काकाला मिठी मारते आणि आता दोघांची गळाभेट होते. मग मी सारंगसुद्धा ओवीला छानपैकी गिफ्ट देतो, आजीसुद्धा गिफ्ट देते आणि ओवी हे चांदीचे पैंजण आहेत बरं का असं म्हणत ती ओवीच्या हातामध्ये पैंजण ठेवते. ओवी नमस्कार करते आणि तोपर्यंत नाना आणि सुमित्रा हे दोघंसुद्धा आपापल्या रूममधून बाहेर आलेले असतात. त्यानंतर नाना म्हणतात, काय ग जानकी, केक कापायला घ्यायचा का, आले ना सगळे? यावर सुमित्रा म्हणते, हो हो चला केक कापायला घेऊया, असं म्हणत सुमित्रा सुद्धा आपलं दुःख विसरून बाहेर आलेली असते. त्यावरती जानकी म्हणते, नाही नाही, एक खास व्यक्ती आज आपल्याला भेटायला येणार आहे आणि ती व्यक्ती आल्याशिवाय केक कटिंग काही होणार नाही. त्यावरती मग आता इकडे सारंग म्हणतो, खास व्यक्ती आणि आत्ता कोण? यावरती जानकी सांगते, शर्वरी वंस आणि आता मालती काकू येणार आहेत. यावरती आजी म्हणते, नाही नाही, शर्वरी आणि मालती काही येणार नाही आहे. म्हणजे कसं आहे, त्या आपल्यावरती इतक्या रागावून गेल्यात, इतक्या रागावून गेल्यावरती त्या कशाला येतील? यावरती जानकी म्हणते, नाही, मला विश्वास आहे की काहीही झालं तरी त्या ओवीच्या बड्डेला नक्की येतील, असं म्हणत जानकीचा विश्वास सार्थ ठरलेला असतो. आणि आता इकडे ओवीच्या बड्डेला मालती आणि आता तोचपर्यंत शर्वरी आणि सगळेजण आलेले असतात. सगळे आल्यावरती आता इकडे ओवीला विश करायला लागतात. ओवी तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा असं म्हणत ओवी सगळ्यांच्या पाया पडायला लागते. ओवी ज्या वेळेला पाया पडते त्यावेळेला मालती म्हणते, ओवी तू मला बोलवलेलं आहेस ना म्हणून आणि म्हणून फक्त मी आलेले आहे, बाकी कुणासाठीही मी आलेली नाहीये. यावरती जानकीला हा टोमणा कळतो आणि जानकी म्हणते, ठीक आहे मालती काकू, कुणाच्या का निमित्ताने तुम्ही या वाढदिवसाला आलात ना, खरंच मला खूप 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 आनंद झालेला आहे आणि या सगळ्यामध्ये आता तुम्ही आलात यापेक्षा दुसरी आनंदाची गोष्ट ती कोणती असणार आहे, असं म्हणत त्या आता सगळ्यांचं जानकी स्वागत करते. आणि त्यानंतर मग आता इकडे सांगायला लागते सुमित्रा, काय ग जानकी, या सगळ्या ही सगळी मुलं आहेत ही ओवीच्या शाळेतली आहेत का? यावरती मग आता इकडे शर्वरी सांगायला लागते, नाही नाही, मला नाही वाटत की ही मुलं शाळेतली आहेत म्हणून. म्हणजे मी खरं सांगू का तर ह्या मुलांना मी याच्या आधी कधी पाहिलं नाही, शाळेतलीच काय ही आपल्या सोसायटीमधली सुद्धा आता मुलं वाटत नाहीयेत. ओवी सांगते, हो मी सुद्धा यांना पहिल्यांदाच भेटलेले आहे, मी सुद्धा यांना आज पहिल्यांदाच भेटले आणि मला ही मुलं माहीत नाही. जानकी सांगते, नाही नाही ओवीच्या शाळेतली मुलं आहेत, नाही ओवीच्या क्लासमधली मुलं आहेत, नाही आपल्या आजूबाजूची मुलं आहेत, ही मुलं आहेत अनाथ आश्रमामधली. म्हणजे मी ज्या अनाथ आश्रमामध्ये वाढले ना त्या अनाथ आश्रमामधली आणि त्याच्यासारख्या अनेक अनाथ आश्रमामधली ही मुलं आहेत. यावरती सुमित्रा म्हणते, अच्छा, या मुलांना बोलवलेस का तू? यावरती जानकी म्हणते, हो, कसं आहे ना, मी लहान असताना मला सुद्धा असंच कोणत्या तरी पार्टीला वगैरे बोलवलं जायचं. तेव्हा इतक्या आशेने आम्ही जायचो ना, म्हणजे खाण्यापिण्याची अशी आशा नसायची, पण ना प्रेम प्रेम, आपुलकी, माया या गोष्टींसाठी आम्ही खूप भुकेलेला असायचो. तिकडे गेल्यावरती आपल्याला प्रेम, आपुलकी, माया मिळेल, तिकडे गेल्यावरती सगळेजण आपले लाड करतील, आपल्या डोक्यावरून मायेने हात फिरवतील, आपल्याला या सगळ्यामध्ये आता छानपैकी कवटाळतील, हे असं आपल्या मनामध्ये असतं. आणि या भुकेसाठी आम्ही सगळे जायचो. तिकडे गेल्यावरती आम्हाला खाण्यापेक्षा जास्त ज्या वेळेला आपल्या मुलावरती आई वडील प्रेम करायचे ना, ते बघून आनंद व्हायचा. म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता जेव्हा एखादे वडील आपल्या मुलीच्या डोक्यावरून मायेने हात फिरवायचे त्यावेळेला आम्हाला असं वाटायचं की आमच्या पण डोक्यावरून कुणीतरी मायेने जर का हात फिरवला तर किती छान होईल, आम्हाला सुद्धा या सगळ्यामध्ये किती आनंद होईल. आणि म्हणून म्हणून ज्या वेळेला आश्रमामध्ये आम्हाला कुणीतरी आता एखादं मूल दत्तक घ्यायला यायचं त्यावेळेला आम्हाला असं वाटायचं की हे दत्तक मूल आपणच असायचो. मग त्यासाठी आम्ही छानपैकी तयार व्हायचो. आम्ही तयार होऊन मग आता ते येणाऱ्या माणसांची वाट पाहत बसायचो की ते येतील, आम्हाला या सगळ्यामध्ये आता स्वीकारतील. म्हणून मी माझ्या आवडीचं एक सुंदर फ्रॉक होतं आणि तेच सुंदर फ्रॉक आता मी नेहमी घालायचे. काहीही झालं तरी तेच फ्रॉक मी घालायचे. असेल नसेल तेवढी सगळी पावडर तोंडाला थापटायचे आणि तोंडाला पावडर थापटून मग आता जे काही छान दिसता येईल तेवढं छान दिसायचे, जेणेकरून सगळ्यामध्ये आपणच उठून दिसू, सगळ्यामध्ये आपणच सगळ्यांमध्ये छान दिसू असं म्हणत आता इकडे आपण तयार व्हायचं. प्रत्येकजण या गोष्टीसाठी तयार व्हायचं, पण प्रत्येकाचं नशीब काही इतकं चांगलं नसायचं. कारण आता न्यायला आणलेलं असायचं मूल एक आणि आम्ही खूप सारे जण असायचो आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता त्यातली एखादं मूल सिलेक्ट व्हायचं आणि दरवेळेला आमची निराशाच व्हायचं. काहीही झालं तरी आम्ही दरवेळेला निराश व्हायचो. पण त्यावेळेला मी माझ्या मनाला समजवायचे की ठीक आहे, तुला नाही ना यावेळेला कोणी नेलं, ठीक आहे, पण तुझ्यासारख्या कोणत्या तरी जानकीला नेलं असेलच ना, आणि त्यामुळे तू याच्यातच समाधान मान. तुझ्यासारखी कुणीतरी जानकी नक्कीच एखाद्या घरी गेली असेल आणि त्यामुळे तिच्यासाठी तिच्या आनंदामध्ये मी आपला आनंद मानायचे. प्रत्येक वेळेला असं व्हायचं. पण मी माझ्या मनाला समजवायचे, मनाला सांगायचे की काहीही झालं तरी ती जी जानकी दुसरीकडे गेलेली आहे तिला असं लादीवरती अंथरून टाकून गार गार ह्याच्यामध्ये झोपायला नाही लागणार. ती आपल्या आईवडिलांच्या कुशीमध्ये झोपेल, ती आपल्या आईवडिलांच्या मिठीमध्ये झोपेल आणि तिला फॅमिलीचं पूर्ण प्रेम मिळेल असा मी विचार करायचे आणि या सगळ्यामध्ये मी आता समाधान मानायचे. प्रत्येक वेळेला असंच व्हायचं. पण ज्या मुलाला आईवडिलांचं प्रेम मिळायचं किंवा ज्या मुलाला आपलं हक्काचं घर मिळायचं ना, ते मात्र आता सुखामध्ये आपल्या आईच्या याच्यामध्ये आनंदामध्ये पहुडून असायचं. आणि मी याच्यातच आनंद मानायची की मला नाही तर नाही, पुढल्या वेळेला नक्कीच मला नक्की हे मिळेल किंवा पुढल्या वेळेला या सगळ्यामध्ये मला आता हे करेल किंवा पुढल्या वेळेला मला कोणीतरी नेईल असं म्हणत मी या सगळ्यामध्ये समाधान मानत होते. असं म्हणत जानकी आता इकडे आपली कहाणी सांगत असते आणि सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. सगळ्यांना खूपच वाईट वाटत असतं. जानकी पुढे बोलते, प्रत्येक वेळेला आमच्या आशा पल्लवित व्हायच्या. प्रत्येक वेळेला आम्ही विचार करायचो की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आम्हाला आई वडील मिळतील. पण माझं हे स्वप्न स्वप्नच राहिलं. माझं मला कुणीही नेलं नाही किंवा मला कुणीही दत्तक घेतलं नाही. पण माझं हे स्वप्न पूर्ण झालं ऋषिकेशसोबत लग्न झाल्यावरती. ऋषिकेशने माझ्या आयुष्यामध्ये सगळी नाती आणली. मी ऋषिकेशसोबत लग्न करून या घरात आले आणि मला ही सगळी नाती मिळाली आणि माझं नशीब खऱ्या अर्थाने फळफळलं. जे काही आहे ते हेच सुख आहे हे मला त्याच वेळेला समजलं. खरं सांगायचं तर आता ऋषिकेशच्या घरामध्ये आले आणि आईच्या सारखी सासू मला मिळाली. वडिलांपेक्षा जास्त प्रेम करणारे मग मला नाना मिळाले. नंडेसारखं प्रेम करणारी मला शर्वरी वंश मिळाली आणि त्याचबरोबर भावासारखं प्रेम करणारे दीर मिळाले. आणि खरी नाती काय असतात, नात्यांची किंमत काय असते ही मला खऱ्या अर्थाने त्यावेळेला कळाली. मग देवाचे इतके आभार मानले ना आणि हीच सगळी नाती मी जपत आले. खऱ्या अर्थाने मला माझं कुटुंब मिळालं. मला त्याचमुळे मला इतके वर्ष कदाचित कुटुंब नसेल मिळालं, कारण माझ्या नशिबात हे कुटुंब होतं. पण प्रत्येकाचं नशीब इतकं चांगलं नसतं. प्रत्येक आश्रमात असलेलं बाळ हे आता विचार करत असतं की कधी एकदा मला कुणीतरी इकडून घेऊन जाईल आणि कधी एकदा मायेची ऊब आता माझ्या आयुष्यामध्ये येईल. आणि हे सगळं ज्या वेळेला मिळतं ना त्यावेळेचा आनंद वेगळाच असतो. आणि त्यामुळे मला एक गोष्ट कळली की या सगळ्यामध्ये आता आई होण्यासाठी प्रत्येक वेळेला बाळाला जन्म देणं हे गरजेचं असतं असं काही नाही आहे. आपण बाळाला जन्म न देता सुद्धा आई होऊ शकतो. एखाद्या अनाथ बाळाला आपल्या उरात कवटाळून धरलं तरीसुद्धा आपण आई होऊ शकतो, हे त्यावेळेला मला समजलं. आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये मालती काकू मला तुम्हाला इतकंच सांगायचं आहे की आई होण्यासाठी आपल्याला कोणत्याही बाबतीमध्ये आता इकडे बाळ जन्मालाच द्यायला पाहिजे असं काही नाही आहे. आई होण्यासाठी आपण त्या बाळाला दत्तक घेऊ शकतो, एखाद्या अनाथ बाळाला आपलं नाव देऊ शकतो. ही इतकी अनाथ बाळं आहेत जी आपल्या आई वडिलांच्या शोधात आहेत, कोणीतरी आपल्याला दत्तक घेईल या कारणासाठी आता इकडे वाट पाहत असतात. असंच एखादं बाळ तुम्ही दत्तक घेतलं तर कदाचित या सगळ्यामध्ये आता त्यांनासुद्धा आई वडील मिळतील आणि आपल्यालासुद्धा आईसारखं प्रेम करणारी आईसारखं प्रेम करायला मिळेल. असं म्हणत जानकी एका मुलीला जवळ घेते आणि अशी मुलं वाट पाहत असतात की कुणीतरी आपल्याला जवळ घेईल, कुणीतरी आपल्याला या सगळ्यामध्ये आता आपलंसं म्हणेल. आणि एखादं बाळ आपण आपलंसं करू शकलो तर आपल्या दृष्टीने आपल्यालासुद्धा मूल मिळतं आणि त्यांनासुद्धा आई वडिलांचं प्रेम मिळतं. असं म्हणत जानकी आपला अनुभव आणि त्याचबरोबर आता इतर मुलांना आलेले अनुभव या सगळ्यामधून इकडे आता मालतीचे डोळे उघडण्याचं काम करत असते आणि त्यानंतर मालतीच्या डोळ्यात खरंच पाणी येतं. पाणी आल्यावरती मालती म्हणायला लागते, जानकी, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये तू जे काही बोललीस ना त्यामुळे माझे डोळे उघडले. खरं सांगायचं तर मी खूप चुकीचा विचार करत होते. मी प्रत्येक वेळेला मूल माझं मूल माझं मूल या सगळ्यामध्ये आता मला आपल्या घराण्याचा वंश हे असं काही नसतं. माझ्या घरामध्ये तेल आणि दिवा नाही आहे आणि त्यामुळे मी आता वात लावू शकत नाही आहे. पण माझ्या घराच्या बाहेरून मी तेल आणि वात आणूच शकते ना, तेल आणि वात आणून मी दिवा लावू शकते. जानकीला खूप आनंद होतो. ती हात जोडून विनंती करते, मालती काकू खरंच तुम्हाला हे जे काही समजले ना याचा तुम्ही नक्कीच उपयोग करा आणि ह्या सगळ्याला अंमलात आणा. यावरती ती सांगते, खरंच माझं चुकलं, मी खूप वेगळा विचार करत होते, मी खूप चुकीच्या पद्धतीने विचार करत होते, पण आत्ता माझे डोळे उघडलेले आहेत. तू म्हणतेस ना त्याचप्रमाणे आत्ता मी विचार करणार. आणि ती शर्वरीच्या जवळ येते. शर्वरीच्या डोक्यावरून मायेने हात फिरवते. खरंच शरू, मला माफ कर, मी चुकले. मी प्रत्येक वेळेला तुला घालून पडून बोलले, पण माझ्या लक्षात ही गोष्ट आलीच किंवा मला ही गोष्ट कळलीच नाही की या सगळ्यामध्ये नुसतं घालून पडून बोलणं हे नाही आहे, तर मला एका मोठ्या पोक्त बाईसारखा विचार करायला पाहिजे. मला या सगळ्यामध्ये आता विचार करून बोलायला पाहिजे, हा मी विचारच नाही केला. खरंच तुला वाटेल ते बोलत बसले, खरंच तुझ्या मनाला येईल ते मी बोलत बसले, मला माफ कर. पण यापुढे जानकी ज्याप्रमाणे म्हणतेय ना त्याप्रमाणे त्या दृष्टीने मी विचार करणार आणि नक्कीच नक्कीच आपण सुद्धा अशाच एका बाळाला आई वडिलांचं सुख देऊ शकतो किंवा अशाच एका बाळाला आपण जर का घरचं सुख देऊ शकलो तर आपल्यासारखे आनंदी आपण. खरंच मला जानकीचं म्हणणं पटलेलं आहे. जानकीने या सगळ्यामध्ये जे काही सांगितलं ना ते सगळं मला पटलंय. मी चुकले आणि तुलासुद्धा खूप त्रास दिला आणि तू खोटं बोलायला कारण पण कुठेतरी मीच आहे. म्हणजे मी या सगळ्यामध्ये तुला खोटं बोलण्यासाठी भाग पाडलं आणि मी या सगळ्यामध्ये कारणीभूत आहे. पण यापुढे माझी चूक मी सुधारणार. मी तुला कधी कधी आता या सगळ्यामध्ये अशा गोष्टी बोलणार नाही आहे की ज्याच्यामुळे तुला त्रास होईल, असं म्हणत मग मात्र ती आता इकडे माफी मागायला लागते आणि माफी मागत आपली चूक कबूल करते. त्यानंतर सगळ्यांना खूपच आनंद होतो. जानकी सांगते, चला चला तर सगळ्यांनी खाऊन घ्या आणि आपल्याला केक कटिंग करायचं आहे. मग सगळेजण खाऊ खातात आणि जानकी सगळ्यांना केक कटिंग करण्यासाठी बोलवते. ज्या वेळेला जानकी सगळ्यांना केक कटिंग करायला बोलवते आणि त्याच वेळेला आता ती ओवीचं औक्षण करते. ओवीला आपल्या जवळ घेते. ओवीला जवळ घेऊन ती आता तिच्या डोक्यावरून मायेने हात फिरवते आणि आता छानपैकी औक्षण करते. एक एक करत सगळ्यांना औक्षण करायला देते. सगळेजण औक्षण करायला लागतात आणि त्यानंतर बड्डे छान झोकात सेलिब्रेट होत असतो. सगळ्यांना ओवी केक भरवते आणि बड्डेचं सेलिब्रेशन पार पडतं. ओवीने सगळ्या तिकडे आलेल्या अनाथ मुलांना सुद्धा केक भरवलेला असतो. आता हे सगळं चालू असताना ऐश्वर्याचं मात्र इकडे काहीच चालत नसतं. ऐश्वर्या पुरती गडबडलेली असते आणि ती विचार करते, मी एक एक करत या सगळ्यामध्ये आता इकडे हे करत आहे. एक एक करत मी अनेक प्लॅन करते, प्रत्येक प्लॅन माझा फ्लॉप होतोय. ही जानकी प्रत्येक वेळेला जिंकत चाललेली आहे. काय करू ह्या जानकीचं? म्हणजे एक एक माझे टार्गेटच संपत चाललेले आहेत. ऐश्वर्या, काय उपयोग आहे हे सगळे टार्गेट आता तू लिहून याच्यावरती सगळे टार्गेट लिहिलेत, पण तुझाच टार्गेट झालेला आहे. बघ, तू आता शर्वरीला अटॅक करायला गेलीस. शर्वरीला या सगळ्यामध्ये आता इकडे तू पहिला टार्गेट केलंस, काय उपयोग झाला? शर्वरीचं भांडं फुटलं आणि या सगळ्यामध्ये तू अडकता अडकता वाचलीस, ते एक टार्गेट गेलं. ओवीचा प्लॅनसुद्धा अचानकपणे फ्लॉप झाला, तू त्या सगळ्यात सुद्धा फेल झालीस, म्हणजे ते सुद्धा टार्गेट तुला अचीव करता आलं नाही. ओवीचा प्लॅन फेल झाला. त्यानंतर एक एक करत कोणाला आता तू टार्गेट करणार आहेस? सगळेजण याच्यामध्ये अडकलेले आहेत आणि तुला आता कोणाला टार्गेटच करता येत नाहीये. या जानकीला हे करण्यासाठी तुला आता अजिबात काहीही करता येत नाहीये. ऐश्वर्या, तू पुरती आता अडकलेली आहेस आणि काहीही उपयोग नाहीये. आत्ता तर त्या मालती काकू मूल दत्तक घ्यायला तयार झाल्यात, म्हणजे परत कौतुक कोणाचं होणार? परत कौतुक जानकीचं, की जानकीमुळे त्या आता मूल दत्तक घ्यायला तयार झाल्या. जानकीने त्यांना मनवलं. परत म्हणजे मी केलेल्या प्लॅनमधून ह्या जानकीने काहीतरी चांगलं करायचं आणि दरवेळेला हिने आता आपला मनाचा हे करून मोठेपणा घ्यायचा. नाही नाही, हे होऊन चालणार नाहीये. पण माझ्याकडे दुसरा पर्याय तरी काय आहे? मी काहीच करू शकत नाहीये. हे सगळं टार्गेट बोर्डवरती लिहिणं बंद करायला पाहिजे, कारण माझी काही जीत होत नाहीये, मला काही मार्ग सापडत नाहीये. काय करू काय करू असं म्हणत आता इकडे ऐश्वर्याचे धाबे दणाणलेले असतात आणि ती चिडते, अस्ताव्यस्त चिडलेली ऐश्वर्या सगळ्या गोष्टी इकडे तिकडे तिकडे इकडे अशा फेकाफेकी करायला लागते. आणि त्याच वेळेला तिला आता एक डायरी सापडते, एक ट्रंक असते, त्या ट्रंकमध्ये असलेली डायरी सापडते आणि तिला आता काहीतरी त्याच्यामध्ये माहिती मिळणार असते. त्यानंतर मग आता ऐश्वर्या विचार करते, काय करू काय करू, या सगळ्यांना धडा शिकवण्यासाठी मला काहीतरी करायला पाहिजे, पण काय हे तिच्या लक्षात येत नसतं. पण ज्या वेळेला हातामध्ये ती खाली पडलेली डायरी येते, एका झटक्यात तिला आता गोष्टींची उत्तरं मिळतात. इकडे तिकडे ती आता वस्तू पसरते, हातात डायरी घेते. डायरी घेतल्यानंतर ही डायरी कुणाची आहे ही गोष्ट ती आता शोधायला लागते. ज्या वेळेला डायरी कुणाची आहे तिला समजतं, त्याच वेळेला तिला या सगळ्यामध्ये आता खूप मोठा मार्गसुद्धा सापडतो. डायरीमध्ये नाव लिहिलेलं असतं पार्वती पुरुषोत्तम रणदिवे. म्हणजे ही आता ऋषिकेशच्या खऱ्या आईची डायरी असते आणि ही डायरीमध्ये खूप मोठं गुपित दडलेलं असतं. ज्या वेळेला ऐश्वर्या ती डायरी वाचते, त्याच्यामध्ये ऑलरेडी बऱ्याचशा गोष्टी असतात की आता ऋषिकेशची खरी आई पार्वती हिचा काही मृत्यू झालेला नसतो किंवा हिला या सगळ्यामध्ये आता काहीही म्हणजे आजार असतो, पण त्यानंतर ती निघून गेलेली असते. त्यामुळे तिचा मृत्यू कुठे झाला हे माहीत नाही आहे, पण ती जिवंत आहे हे मात्र कुठेतरी किंवा ती जिवंत असण्याची शक्यता असते. इकडे तोपर्यंत सुमित्रा सांगत असते, हे बघ जानकी, तू कसलं टेन्शन घेतेस? आपल्या घरावरती कसलंही संकट येणार नाहीये. त्यावरती जानकी म्हणते, नाही आई, पण मला खूप चिंता वाटते. यावरती सुमित्रा म्हणते, अगं असं काय करतेस? म्हणजे या सगळ्यामध्ये आता ती ऐश्वर्या काहीच करू शकत नाही. तिला कुठे माहिती आपण दोघी एकत्र आहोत आणि तिला धडा शिकवतोय. ऐश्वर्या बाहेरून हे सगळं ऐकते आणि ती विचार करते, अच्छा, म्हणजे यांनी माझ्या विरुद्ध हा प्लॅन केला होता, तर यांचा प्लॅन मी यांच्यावरतीच उलटवणार. सुमित्रा, तू पण अतिशहाणी आहेस, तुला सवत तुझ्या नाकावरती आणून ठेवते आणि जानकी तुझी खरी सासू आणून तुला आता पिडून ठेवते. त्यामुळे पार्वती जिवंत आहे आणि ऐश्वर्याने आता पार्वती म्हणून तो तर या पार्वतीला आणण्याचा प्लॅन केलेला आहे. ऐश्वर्याचा हा प्लॅन यशस्वी होणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळेल.